मित्रांनो नमस्कार, मी करण, आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरे अत्यंत वाईट आणि अडचणीच्या परिस्थितीत आहेत. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकासुद्धा शिवसेनेला म्हणजे त्यांच्या पक्षाला स्वतंत्र लढता यावी इतकी ताकदसुद्धा त्यांच्याकडं आज राहिलेली नाही आहे. आता तुम्हाला जर आठवण असेल तर विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान हे उद्धव ठाकरे होते ज्यांनी डायरेक्टली देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज देऊन टाकलेलं होतं की एकतर मी राहीन किंवा तू राहशील, आणि असं सांगितलेलं सुद्धा होतं की सरकार तर महाविकास आघाडीचीच येणार आहे आणि त्या सरकारमध्ये मीच मुख्यमंत्री होईन किंवा उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होतील, अशा प्रकारचे रोज वक्तव्य संजय राऊत आणि त्यांचे इतर नेते देत होते. पण परिणाम ज्या प्रकारे आपल्यासमोर आले आणि त्यांच्या पक्षाला म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला केवळ वीस आमदार निवडून आणता आले आणि त्यानंतरच उद्धव ठाकरेंची एक वाईट काळ, एक अडचणीची परिस्थिती त्यांच्यासमोर निर्माण झालेली आहे. आता ह्यामागं कारणं शोधायची म्हटली म्हणजे हे जी काही परिस्थिती आज उद्धव ठाकरेंची झालेली आहे त्यामागची कारणं जर शोधायची म्हटली आणि एक प्रकारे अनलाइज करायचं म्हटलं तर जी कारणं आपल्यासमोर येतात त्यातलं महत्त्वाचं कारण तर हे आहेच की त्यांनी विचारधारा सोडली किंवा मुस्लिम अपीजमेंट पॉलिटिक्स जास्त केली, काँग्रेसपेक्षा जास्त मुस्लिम मुस्लिम मुसलमानांकडे ते झुकले गेले. पण ह्याच्या व्यतिरिक्त ना मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी घेतलेले दोन निर्णय जे की दोन हजार चौदा साली त्यांनी घेतलेले होते ते त्यांच्यावर बॅकफायर केले. त्यातला पहिला निर्णय हा होता की बी जे पी सोबत युती करून त्यांनी फार मोठी चूक केली दोन हजार चौदा साली मी म्हणतोय, कारण तुम्हाला जर आठवण असेल तर लोकसभेच्या निवडणुकीचे परिणाम दोन हजार चौदाला ज्या प्रकारे आले आणि बी जे पीला बहुमत मिळालं, त्यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही बहुमत मिळवू शकतो अशा प्रकारचा कॉन्फिडन्स बी जे पीला होतं आणि त्या कॉन्फिडन्सला नजरेत ठेवूनच बी जे पीनं उद्धव ठाकरेंकडे जास्त जागा लढवण्यासाठी मागितलेल्या होत्या आणि त्या ऑफरला डायरेक्टली उद्धव ठाकरेंनी नकार दिलेला होता, कारण की जो फॉर्म्युला ऑलरेडी ठरलेला आहे, जो चालत आलेला आहे, म्हणजे लोकसभेत बी जे पी जास्त जागा लढणार आणि विधानसभेत शिवसेना जास्त जागा लढणार, या फॉर्म्युलावरच उद्धव ठाकरे कायम होते. पण शेवटपर्यंत अरेंजमेंट काही यांची झाली नाही आणि बी जे पीने गठबंधन तोडलं आणि मन नसताना सुद्धा आणि तयारी नसताना सुद्धा उद्धव ठाकरेंना संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्या जागा शिवसेनेच्या नावावर आणि त्यांच्या चिन्हावर लढवाव्या लागल्या. पण चला, जी परिस्थिती त्यांच्यासमोर निर्माण झाली ती परिस्थिती त्यांच्यासाठी फायद्याची ठरली, कारण शिवसेना दोन हजार चौदा साली त्रेसष्ट जागा जिंकून आणण्यात यशस्वी झाली होती, जे की आत्तापर्यंत शिवसेनेच्या इतिहासात थर्ड लार्जेस्ट सक्सेस आहे. जर तुम्ही इतिहासात डेटा जर बघाल तर एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेनेने बाळासाहेबांच्या नेतृत्वात सगळ्यात जास्त आमदार म्हणजे त्र्याहत्तर आमदार निवडून आणले होते. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली एकोणसत्तर आमदार, जो की सेकंड लार्जेस्ट आहे. आणि त्यानंतर बाळासाहेब नसताना म्हणजे दोन हजार बारा बारा सालीच बाळासाहेबांचं निधन झालं आणि त्यानंतरची पहिली विधानसभेची निवडणुकीत निवडणूक जी की बाळासाहेबांच्या शिवाय शिवसेनेने लढलेली होती, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात लढलेली होती, त्या निवडणुकीत शिवसेनेला त्रेसष्ट आमदार निवड निवडून आणण्यात यश आलं होतं.
आणि मित्रांनो, जर कोणता हुशार राजकारणी असताना ज्याला राजकारण खेळता खेळतात कसं हे माहिती आहे, लॉंग टर्म बेनिफिट कसं मिळवायचं असतं हे जर ज्या राजकारणाला राजकारणीला माहिती असतं, ज्या राज ज्या राजकीय नेत्याला माहिती असतं, तो अत्यंत कुशाग्र बुद्धीनं त्यांनी निर्णय घेतला असता की आपण विरोधी बाकावर बसणार आहोत, आम्ही सरकारमध्ये जाणार नाही. ज्या प्रकारे तुम्ही आमच्यासोबत युती तोडली आणि आता तुम्ही आमच्याकडे सरकार स्थापन करण्यासाठी ऑफर देताय, आम्हाला ती मंजूर नाही आहे. आम्ही विरोधी बाकावर बसू आणि तुमच्याकडे आकडे असतील तर तुम्ही सरकार स्थापन करा. कारण तुम्हाला जर आठवण असेल तर शरद पवारांनी आउटसाईड सपोर्ट दिलेला होता देवेंद्र फडणवीसांना, पण जेव्हा मेजॉरिटी प्रूव्ह करण्याची बारी आली तेव्हा शरद पवारांनी माघार घेतली आणि देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंकडे गेले आणि उद्धव ठाकरे न विचार करता केवळ चार पाच मंत्रिपदासाठी लगेच देवेंद्र फडणवीसांसोबत जाण्यासाठी तयार झाले आणि सरकारमध्ये सामील झाले. त्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की बीजेपीने कशा प्रकारे शिवसेनेला एक प्रकारे दाबण्याचा प्रयत्न केला होता, जे की सत्य आहे आणि प्रत्येक पॉलिटिकल पार्टी हे करते, त्यात काहीही वाईट नाही आहे. आता दोन हजार एकोणीसला ज्या प्रकारे मग त्यांनी त्या सूडबुद्धीने म्हणजे दोन हजार चौदा नंतर ज्या प्रकारे बीजेपीने त्यांना वागवलं त्याचा बदला घेण्यासाठी निवडणुकीच्या नंतर युती तोडली, हे सुद्धा एक अत्यंत डिझास्टर डिसिजन उद्धव ठाकरेंनी घेतलेला होता. पण ठीक आहे, विचारधारा वगैरे हे एक सेकंडरी भाग आहे, पण दोन हजार चौदाला हा निर्णय म्हणजे युतीसोबत जाण्याचा निर्णय त्यांच्यासोबत बॅकफायर झाला. कारण जर विरोधी बाकावर बसले असते आणि ज्या जागांवर आपले आमदार सेकंड ह्याच्यावर म्हणजे आपले कॅन्डिडेट सेकंड नंबरवर आले त्या जागेवर जास्त मेहनत केली असती तर शायद दोन हजार एकोणीसला त्यांचे शंभरपेक्षा जास्त आमदारसुद्धा निवडून आणण्यात त्यांना यश आलं असतं. पण चार पाच मंत्रिपदासाठी आणि केवळ त्या एक पॉवरसाठी आपल्या पक्षाला सरकारमध्ये ठेवण्यासाठी त्यांनी आपल्या जी मतदार होते ज्यांनी बी जे पीच्या विरोधात त्यांना मतदान केलेलं होतं, एक प्रकारे बाळासाहेबांच्या नावावर बाळासाहेबांना धोका दिला बी जे पीने म्हणून त्यांना मतदान केलेलं होतं, त्या मतदारांना त्यांनी फाट्यावर मारत सरकारमध्ये ते सामील झाले आणि त्याचं नुकसान त्यांना आज भोगावं लागतंय. दुसरा निर्णय जो उद्धव ठाकरेंनी डिझास्टरच घेतला तो हा की आपण सेटल होण्याच्या अगोदर म्हणजे पक्षाचे सूत्र पूर्णपणे आपल्या हातात येण्याच्या अगोदरच आदित्य ठाकरे यांना पार्टीमध्ये एक उच्च स्थानावर बसवण्याचा प्रयत्न केला. कारण मित्रांनो, शिवसेना हा एक असा पक्ष आहे ज्याच्यात एक व्यक्ती पूर्ण पक्षाला कंट्रोल करतो. कारण बाळासाहेब ठाकरेंनी पूर्वीपासूनच शिवसेने शिवसेनेचे सगळे सूत्र आपल्या हातात ठेवलेले आहेत. एक इंटरव्ह्यू आहे, फा फार एक पॉप्युलर इंटरव्ह्यू आहे बाळासाहेबांचा, जेव्हा इंटरव्ह्यूवर त्यांना विचारतो की मनोहर जोशी सरांना जेव्हा तुम्ही आउटसाईड बसून डिसिजन घ्यायला लावता किंवा त्यांच्यावर एक डिसिजन लादता, त्यांना तुमचं ऐकावं लागतं, तेव्हा हे चुकीचं नाही का? म्हणजे मुख्यमंत्री असताना एक आउटसाईड व्यक्ती पॉवरचा म्हणजे त्या व्यक्तीला कंट्रोल करतोय, मुख्यमंत्र्याला कंट्रोल करतोय, हे तुम्हाला चुकीचं वाटत नाही का? ही डेमोक्रेसीचं उल्लंघन नाही का?
तेव्हा बाळासाहेबांनी एक उत्तम उत्तर उत्तर दिलेलं होतं. त्यांनी म्हटलं की मनोहर जोशींना मी मुख्यमंत्री केलं, माझी जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंतच तो मुख्यमंत्री आहे, जेव्हा माझी इच्छा नसेल तेव्हा तो मुख्यमंत्री नसेल आणि त्यामुळं मी जे सांगेन ते त्याला करावं लागेल. आणि अशा प्रकारे एक डिक्टोरियल पद्धतीने चालणाऱ्या पक्षाचे सूत्र जोपर्यंत आपल्या हातात पूर्णपणे येत नाहीत आणि जोपर्यंत ते सूत्र आपल्या हातात आले नाहीत, अजून आपल्या आपल्याला सर्व नेत्यांनी स्वीकार केलेला नाही, त्याच्या अगोदरच आपल्या मुलाला पक्षाचे सगळे सूत्र किंवा एक सेकंड लीडरशिप तयार करण्याच्या तयारीत उद्धव ठाकरे लागलेले होते. आणि हे बाकीच्या नेत्यांना बिलकुल स्वीकार नव्हतं, कारण Eknath Shinde नेते जे ग्राउंडपासून वरती आलेले आहेत, ज्यांना की अपेक्षा होती की उद्धव ठाकरेंच्या नंतर आपणच सेकंड लीडर आहोत, त्यांना जेव्हा आदित्य ठाकरेंचे एक निर्णय म्हणा किंवा आदेश म्हणा जेव्हा त्यांच्यावर लादले गेले तेव्हा त्यांना ते अतिशय वाईट वाटलं आणि त्यामुळंच त्यांनी पक्ष तोडला. उद्धव ठाकरेंना त्यांनी स्वीकारही केलेलं होतं. बाळासाहेबांचा वारस म्हणून उद्धव ठाकरेंना जरी त्यांना स्वीकार केला असलं तरी आदित्य ठाकरे यांच्यात कोणत्याही प्रकारची पॉलिटिक्स करण्याची क्वालिटी नसलेला हा व्यक्ती, त्याचं नेतृत्व आपल्याला स्वीकार नाही आणि यामुळेच आमदारांनी शेवटी विद्रोह केला आणि पूर्ण पक्षच आपल्यासोबत घेतला. म्हणजे माझ्या मते हे दोन निर्णय जे आहेत, म्हणजे आदित्य ठाकरेंना वेळेच्या अगोदर राजकारणात आणण्याचा पहिला निर्णय आणि आणि दुसरा निर्णय जो त्यांनी घेतला, जो युती करण्याचा दोन हजार चौदा साली, तो त्यांच्यावर बॅकफायर केला. हे दोन निर्णय जर सामंजस्यपणे जर उद्धव ठाकरेंनी वेगळ्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न केला असता तर शायद आज त्यांच्यावर ओढावलेली ही वाईट परिस्थिती नसती. तुमच्या मते जी काही कारणं अजून ह्याशिवाय इतर कारणं जर असतील कमेंटमध्ये माझ्यासोबत जरूर शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.